गणेशचा उत्सवाची मूर्तीची स्थापना मानेगाववासियांनी केलं, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद द्यायला इथं आलो. आणि आमचं आवडतं गाव आहे, लहानपणचं आमचं गाव आहे, त्यामुळे सकाळ मगाशीपासून कार्यक्रम होता, मी थोडा उशीर झाला, भंडाऱ्याला एका कार्यक्रमात होतो. त्यांना गणोत्सवाचा स गण गणपती बाप्पाने आम्हाला सर्व काही दिलं आहे. लोकांची सेवा करण्याकरता गणेशोत्सव आम्हाला संधी दिली. आता एक ताई म्हणाली मला, विमलताई भेटली आम्हाला कार्यकर्ता, भाऊ काहीतरी मागा, तुम्ही तो प्रश्न विचार, तिनेच मला ते प्रश्न केला, काहीतरी मागा भगवंताला चांगलं. मी म्हटलं भगवंताने सगळं दिलं आहे आम्हाला, काही गोष्टी राहिल्या असतील तर भगवंतच पूर्ण करतो आखरी. आणि माझी सगळ्यात मोठी इच्छा होती माझं गाव, मी आमदार झालो तेव्हा तहसील व्हावं, पंचायत समिती व्हावं, आणि ते भगवंताने इच्छा पूर्ण केली. आता एक मागणी माझी आहे की साकोलीला मराठी भाषिक जिल्हा, साकोली जिल्ह्याची माझी मागणी सी एमपर्यंत, डेप्युटी सी एम सेंटरपर्यंत मी पोहोचवलेली आहे. आणि साकोली जिल्हा झाला तर मी म्हणेन की माझ्या हातून एक मोठं काम झालं. राजकारण आमदार खासदार होत राहतात, खासदारकी जर पक्षाने मला वेळेवर मला लोक जगू देत नाही ते सगळ्यांना माहीत आहे, पण मी कोणाला म्हणत नाही, मी त्या लोकांना आमदार केला आहे, जे आज कोणी देत नाही त्यांना मी मोठ्या मनाने आमदार केला आहे. जर खासदार केलं असतं तर पाच लाखांनी या भागात खासदार निवडून आलो असतो, एवढं लोकांची मेंटॅलिटी होती, पाच लाखांनी महाराष्ट्रातला रेकॉर्ड. पण आता काही लोकांना असं वाटत असेल की त्यांचं काही राजकारण ते व उपरवाला सबका मालिक आहे एक वक्त आता, त्याच्यामुळे हे थोडंसं राजकारण या भागातलं, कारण या भागाकरता आम्ही खूप मेहनत करून केलं आहे, दिलं, या गावाला घडवलं, सगळ्या लहान लहान गावाला घडवलं आहे. आता ही काही लोकं इंटरनॅशनल आली आहेत, इकडून तिकडून तिकडून आली, ती लोकं आता मोठी झालीत, महाराष्ट्राची जबाबदारी त्यांच्यावर आहेत, मोठं पण ठेवलं पाहिजे. पण ते नाही, त्या विचाराने नाही ना. आम्ही जेव्हा वेळ आली आमच्या विरुद्ध लढले, सोळा हजार त्यांना केलं, त्यावेळी अपक्ष लढले, कुठे बाई पडल्या, परंतु आम्ही मोठ्या मनाने त्यांना अजून पुन्हा दिले संधी, मीच दिली रणजित भाऊ सांगून तिकीट. पण तो आम्ही काँग्रेसमध्ये असताना सुद्धा, जिल्हा परिषद आणले असताना सुद्धा काँग्रेस नाही म्हणून आम्हाला सांगितलं. ह्या असा खोटारडा भगवंत आहे, भगवंताला डोळे आहेत, वरचा आहे, आणि मी भगवंताला मांडणारा माणूस आहे. मी आजच माढामध्ये गणपतीचा मूर्ती मांडून आलो नागपूरला, तिथून आता इकडे एक कार्यक्रमाला आलो. तर अशा प्रकारे आपण सुद्धा भगवंताला सांगितलं खऱ्या गोष्टीला न्याय मिळावा आणि गोरगरीब माणसाची सेवा करण्याची संधी मिळावी. राज्याचं नेतृत्व करण्याची क्षमता आमच्यामध्ये आहे. आम्ही राज्याचं चेअरमन राहिलो आहोत, राज्याचं E G S chairman, P W विधानसभा कडून चेअरमन राहिलो, कॅबिनेटचं सगळे आम्हाला माहिती असताना आज आम्ही खा आम्हाला भगवंतानी म्हटलं थांबा, वेळ थांबलो आम्ही. आता काही हा ना, जेव्हा भगवंत आज्ञा देईल तेव्हा आपण काहीतरी करूया. आणि आमचे सगळे सहकारी आहेत. ताई बरे अन्याय झाला होता, अपक्ष लढल्या, जिल्हा परिषद सदस्य निवडून आल्या, त्यांचे हजबंड आहेत अशोक लढले, तर काही नाही कुठं कसं येत आहे तो भाग आपल्याला दृष्टिकोन आहे. आणि मला सांगितलं विशेषतः मला आमदारकी खासदारी, मला माझा गाव हा जिल्हा झाला, साकोली जिल्हा झाला पाहिजे, हा एस डी एम झाला पाहिजे, हीच माझी इच्छा आहे. आणि विधानसभेत लोकांची फार इच्छा आहे, अजून मी निर्णय घेतला नाही. मला जर एखादा चांगला पक्षाचा उमेदवार आहे म्हणणे मला संभावित पार्टी जर एखादी मोठी पार्टी सपोर्ट करेल, मोठी पार्टी मला जर सपोर्ट करेल, जसं आता मी तुम इथून लढू शकतो, तुमसरवरून मी काँग्रेसला लढू शकतो, तिथे बी ऑफर आहे, किंवा राष्ट्रवादीला मिळाला सीट कोणा सुटते माहीत नाही. परंतु साकोलीला जर मला मोठ्या पार्टीचा बॅक मिळाला, आता दोन पार्ट्या आहेत काँग्रेस राजद, तर काँग्रेसला उमेदवार तो काहीच करत नसेल, नुसतं थांबा करत असेल, मला जर दुसऱ्या पार्टीने सपोर्ट केला तर मी लढेल. तर ते ह्या मतदारसंघ इंडिपेंडंटचा नाही आहे, इंडिपेंडंट तरी आहे ना, मी लढणारच, विधानसभा लढणार आम्ही.
तुमची तयारी आहे का?
हे थक्क आणि विशेषतः नाना पटोलेंच्या विरोधात लढण्यामध्ये मला मजा येईल.